कुंभ राशीच्या मित्रांनो, मी आज तुम्हाला गुप्त बातमी सांगणार आहे. या लोकांपासून सावध रहा. कुंभ राशीच्या लोकांनो, तुम्हाला संपूर्ण परिसरात मिठाई वाटावी लागेल. मी एक गुप्त बातमी घेऊन आली आहे. 26 फेब्रुवारी महाशिवरात्रीपासून संपूर्ण परिसरात तुमची चर्चा होणार आहे. मित्रांनो, कुंभ राशीच्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही लॉटरी जिंकली आहे, परंतु याबद्दल हुशारी की मारू नका. आजचा हा व्हिडिओ अगदी बारकाईने बघा. तुमच्या घरातील कोणालाही, अगदी तुमच्या भावालाही सांगायचं नाही, कारण हे सत्य काही सामान्य सत्य नाही. जवळच्या लोकांना कळले तर ते तुमचा सर्वनाश करू शकतात. मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी वरदानापेक्षा कमी नाही. हा व्हिडिओ तुमच्यासाठी एक चमत्कार आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे काही सांगणार आहे जे आजपर्यंत तुम्हाला कोणीही सांगितले नाही. त्यामुळे तुम्ही शांत राहा आणि मनापासून ऐका. आणि व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी सर्वांनी जय श्री स्वामी समर्थ कमेंट करा. भक्तांनी हा व्हिडिओ मनापासून लाईक करून जय जय श्री स्वामी समर्थ म्हणा. कारण मित्रांनो, ज्या भक्ताला व्हिडिओ आवडेल आणि कमेंट बॉक्समध्ये मनाने श्री स्वामी समर्थ लिहेल त्या भक्तावर स्वामींचा आशीर्वादाचा वर्षाव होईल. मित्रांनो, हा व्हिडिओ आम्ही या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक अशी गोष्ट सांगणार आहे जी तुम्हाला रातोरात करोडपती बनवू शकते. हो मित्रांनो, अगदी शेवटची वेळ चालू आहे. जर तुम्ही अजूनही या चिन्हाकडे दुर्लक्ष केले तर आम्हाला हे देखील माहीत नाही की तुम्हाला पुन्हा कधी इतके मोठे संकेत मिळतील. म्हणूनच आज मी तुम्हाला या ज्या गोष्टी सांगत आहे. मित्रांनो, तुमची कुंडली गेली अनेक वर्षे दुःखाने भरलेली होती, पण आता तुमची सर्व दुःखे दूर होणार आहेत. मित्रांनो, तुमच्या कुंडलीत मंगळ ग्रह आला आहे. तुमच्या कुंडलीत संधी निर्माण होईल तर तुमचे जीवन खूप मोठे होईल. मित्रांनो, आम्ही तुम्हाला सांगतो की हा योग तुमच्यासाठी तयार होत आहे. हा योग 70 वर्षातून एकदाच तयार होतो. या आधीही 70 वर्षापूर्वी हा योग तुमच्या कुंडलीत आला होता. तर मित्रांनो, कृपया हे समजून घ्या, सावधगिरी बाळगा. गेल्या काही वर्षात तुमच्या आयुष्यात झपाट्याने वाढ झाली आहे. तुला घाबरायचीही गरज नाही. आता तुम्हाला कशाचीही काळजी करायची गरज नाही. तुमच्या आयुष्यात जे काही संकट आले होते ते आता दूर होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला आम्हाला माहीत आहे की तुम्ही चिंतेत आहात. गेल्या 5 वर्षांपासून तुम्ही आमच्या आयुष्यात खूप त्रासलेले आहेत. तुमच्यावर अनेक शत्रूंनी खूप वेळा तुम्हाला जादूटोणा करून फसवले आहे, पण तुम्ही कधीच कोणाच्या समोर रडला नाही. आतून मजबूत आहात, कारण तुमचे देव किंवा देवीचे आशीर्वाद, हे देवी देवता तुमच्या रक्षण करत आहेत. त्यामुळे मित्रांनो, शत्रू इच्छा असूनही तुमचे काही नुकसान करू शकत नाही. परंतु मित्रांनो, आता शत्रूच्या या वाईट युक्ती आणि त्यांच्या जादूचा परिणाम होणार आहे. तुमचे दैनंदिन जीवन आणि तुमचे दैवी जीवन खूप बदलणार आहे. म्हणूनच मित्रांनो, आता तुम्हाला या 3 गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील आणि म्हणूनच तुमच्या जीवनात गेल्या काही वर्षांपासून खूप दुःख आहे. जेव्हा तुम्ही काही विचार करता तेव्हा ते नेहमी उलट होते. तुमच्या आणि मित्रांसोबत खूप वाईट गोष्टी घडतात. त्यामुळे तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप त्रस्त झाला आहात. तुमच्या आयुष्यात अनेक दुःख आले आहेत. मित्रांनो, तुमच्या आयुष्यात अशा अनेक गोष्टी घडल्या आहेत ज्या तुम्हाला समजूही शकल्या नाही. तुम्हाला समजत नाही असं अचानक कसं घडलं, असं काही घडायला नको होतं. मित्रांनो, तुम्ही तुमच्या आयुष्यावर अजिबात रागवू नका. मी आज तुमच्या आयुष्यातील सर्व सामान्य मिटवा आहे. मित्रांनो, मला माहीत आहे की तुम्ही खूप प्रामाणिक आहात. तुमच्या आयुष्यात दुःख आहे. तुम्ही खूप रडत आहात. होय, तुम्हाला कोणीही साथ देत नाही, कोणीही तुम्हाला स्वतःचे म्हणून स्वीकारत नाही. आज मी तुम्हाला या सर्व समस्याचे समाधान सांगत आहे. तुमच्या आयुष्यात आता सर्व काही सुरळीत होईल. तुम्हाला जे मिळवायचे आहे ते तुला मिळेल. आता तुला दुःख लपवण्याची गरज नाही. मित्रांनो, तुझ्या सुखाची जबाबदारी मी घेतो. तुमच्या ग्रहांमध्ये बदल झाला आहे. येत्या 24 तासात तुम्हाला हा बदल तुमच्या डोळ्यांनी दिसेल. म्हणूनच मित्रांनो, हा कार्यक्रम चुकवू नका. हा व्हिडिओ खूप खास आहे, खूप महत्त्वाचा आहे. मित्रांनो, आम्ही तुम्हाला याहून मोठे सत्य सांगू. मित्रांनो, गेल्या 5 वर्षापासून ही व्यक्ती तुमची सर्वात मोठी शत्रू बनली आहे. तुमच्या आयुष्यात तुम्ही खूप वेळा यश मिळवले आहे, पुन्हा पुन्हा ते पडला आहेत आणि प्रत्येक वेळी मित्रांनो, तू तुझ्या नशिबाला दोष दिला आहे. प्रत्येक वेळी तुला वाटले आहे की माझे नशीब वाईट आहे, नशीब माझ्या बाजूने नाही आणि तू नेहमीच निराश झाला आहेस. तू नेहमीच पराभवाला सामोरं जावं लागलं. याचं कारण तुमचं नशीब नाही की तुम्ही तुमच्या मेहनतीत कुठलीही कसर सोडली नाही.
त्यामुळे नशिबाला दोष देणं थांबवा आणि या व्यक्तीशी तुमचे नाते तोडून टाका. तोच माणूस आहे जो तुम्हाला त्रास देतो. मित्रांनो, तुम्ही आयुष्यात आनंदी राहायचे कोणतेही कारण शोधू शकता. ही व्यक्ती तुमच्या आयुष्यात आहे. त्याला फक्त तुमच्या आयुष्यात दुःख निर्माण करायचे आहे. तुमच्या आयुष्य निराश कसा आणायचा आहे. म्हणून मित्रांनो, तुमच्या जीवनापासून दूर राहणे खूप महत्त्वाचे आहे. आणि ही व्यक्ती दुसरी कोणीही नाही, तुमच्या आजूबाजूला कोणीतरी आहे. म्हणूनच मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितले होते की तुमच्या आजूबाजूला तुमचे कोणीही नाही, तुमच्या स्वतःचा भाऊही नाही, तरच तुम्ही हे सत्य ऐका. मित्रांनो, कधीकधी तुमच्या जवळचे लोक असतात तुमच्या जीवाचे शत्रू आहेत आणि तुम्ही हे समजू शकत नाही. मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला त्या व्यक्तीचे नाव उघडपणे सांगू, कारण आता तुम्ही खूप काही सहन केले आहे. आम्हाला वाटते तुम्ही आनंदी असावे. म्हणून मित्रांनो, सत्य ऐकण्यापूर्वी, त्या शत्रूचे नाव ऐकण्यापूर्वी या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आमचा एक उद्देश आहे की आम्ही तुमच्या जीवनातील दुःख दूर करू शकतो. आम्ही सर्व शत्रू मित्रांना दूर करू शकतो. आम्ही तसेच सांगत राहू आयुष्यभर कटू सत्य. म्हणूनच सदस्य तत्वे घेताना कंजूस होऊ नकोस. मित्रा, बघ, ती व्यक्ती दुसरी कोणी नाही, ती अशी व्यक्ती आहे जी रात्रंदिवस तुझ्यासोबत असते. कधी कधी तुझ्या घरीही येते. हो मित्रांनो, अहो तो माझा भाऊ आहे, तो माझ्या मामाचा मुलगा आहे, असा विचार अनेक वेळा तुमच्या मनात आला असेल की हा शत्रू कोण नातेवाईक, माझे नातेवाईक नसावे, ही माझी सदिच्छा आहे की तो माझ्याबद्दल चांगला विचार करेल. परंतु कधीकधी सर्वात मोठा शत्रू लपलेला असतो आणि हे.